मागं ती काय?
आता दोन गाय भेटी काय त्या इथे एक आहे, पाठीमाग गाडीत एक आहे.
हां. आता काय खास यासाठी?
येऊन उभारले ते आता.
हां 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 हां.
हो, मीच नव्हतो, मी फलटणला गेलो होतो.
बरं बरं. हां.
सुद्धा घातलंय मी.
तूप?
हो.
हां हां हां. काय त्यांना फरक पडते किंवा काय शरीर वगैरे?
ताकद वाढती, चकाकी येते.
हां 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 हां.
हो, 10च्या वरनं आलं तर आपण देणार आहे.
तर नमस्कार मंडळी, आपण Khillar samrajya चॅनलच्या माध्यमातून वळू असेल किंवा खोंड असेल, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी दाखवत असतो. आता सध्या आपण संजय कारंडे महूदमध्ये ना, महूदमध्ये आहे आता सध्या.
काम हो.
आणि त्यांच्या दावणीचे एक तिकोंडी लाईनचे एक दोन जातीवंत खोंड आहेत, चांगले देखणे आहेत आणि त्यांच्या दावणीला आहे आता सध्या. देखील आपल्या चॅनलला तुम्ही Khillar samrajya माहिती द्या.
मी संजय तुकाराम कारंडे, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर बर. हां.
हे आपले दोन्ही बैल तिकोंडी लाईनची, तिकोंडी राजाचं नातू आहेत दोन्ही.
बर.
हो, ह्यो शिरसो अण्णाचा मालकापासलाच आहे, त्यांच्याच बैलाचा, आणि ह्यो बापूदडाच्या बैलाचा आहे.
हां हां. बर बर. हा, ह्या बैलाबद्दल आपल्याला लहानपणापासून माहिती द्या, कुठून घेतलेला, काय कसं काय?
ह्यो बैल निपाणीतून घेतला,
हां.
नायगावमधनं नेलेला बैल तिकोंडी राजाचा मुलगा शिरसो अण्णानं, त्या बैला या पोटचा आहे, हरणा बैल होता.
बर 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 बर. किती वय असताना घेतलेलं तुम्ही?
13 महिन्यात असताना पण आणलाय.
बर बर. आता सध्या किती वय आहे त्याचं?
आता त्याचं 3 वर्ष वय आहे.
बर बर. आधी आपल्याकडं वळू किती होती, म्हणजे असं काय वळू संगोपन कधीपासून चालू केलं तुम्ही?
आपण आज 5 वर्ष झालं वळू संगोपनात आहे. पहिला माझा सरदार म्हणून काजळी खेळा होता, हुपरीला आदतमध्ये चॅम्पियन झालेला बैल होता माझ्याकडे.
हां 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 हां.
तो पालखीला पुण्याला विकला वेदा त्यांना.
बर. ह्या ह्या खोंडाबद्दल सांगा आपल्याला. ही ही जरा जास्त जरा करंट म्हणजे जरा लय.
ह्यो अतिशय करंटचा खोंड आहे.
हां
ह्यो बी तिकोंडी राजाचा आहे, पण त्याचं जरा रक्त लय गरम आहे, अतिशय गरम खोंड आहे हो.
हां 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 हां. आता सध्या हे कुठून घेतलेले ह्याला पण?
ह्यो माडग्याळमधून आणलाय आपण हाकेपासून.
हां हां. त्यांना काय व्यायाम वगैरे कसं काय असते काय?
बैलगाडीला झोपतो की आपण शेकड्याला.
दोघाला बी?
हो,
हां हां. ही आता गायसाठी चालू आहे, किती गाय झाल्या?
त्याच्या 150 काय झालेत आता.
बर बर.
हो,
आणि तुम्ही इथं आणले म्हणलं ह्याला लहानपणापासून प्रदर्शनात वगैरे नेलं, पण त्याला मागितलं असेल की आता सध्या?
मागितलाय जरा 7.5-8 लाखापर्यंत मागितलाय.
हां
आपण 10 लाख 11 लाख सांगतोय.
हां हां हां.
10च्या वरनं आलं तर आपण देणार आहे.
हे त्याचं नाव काय?
हो, त्याचं राणा नाव आहे आणि ह्याचं बाजी आहे.
बर. बाजी.
हा,
हां हां हां. ही खोंड ही देखील आणलं तुम्ही म्हणलं मगाशी, ह्याला देखील आता म्हणजे कोण मागितलं असेल?
त्याला मागितला की 2.5-3 लाखापर्यंत ह्याची मागणी आहे.
हां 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 हां.
हो, त्याला आपण आणलाय 2.25 लाखाला.
बर बर.
गाई आपल्याकडं भरपूर प्रमाणात, म्हणजे गाई कुठनं येतात आपल्याकडं?
गाई माझ्याकडे अक्कलकोट, सोलापूर, बार्शी, करमाळा,
हां.
परांडा, मग इथून सांगोला, माळशिरस, सातारा इकडून येते गाय, अकलूज.
हां. हं. हां हां हां. हं, हं, हं. मागं ती काय?
आता दोन गाय भेटी गाय त्या इथे एक आहे, पाठीमाग गाडीत एक आहे, येऊन उभारले ते आता.
हां. आता गाई खास यासाठी. हां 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 हां.
हो, मीच नव्हतो, मी फलटणला गेलो होतो, त्यामुळं
बरं बरं. तुम्ही भरपूर वेळात वेळ काढून आपल्या खिलार साम्राज्याला माहिती दिली आणि धन्यवाद आपल्या खोंडाबद्दल. अजून काय आपल्याला खिलार जी काय संगोपन करणारी युवा पिढी आहे त्यांच्याबद्दल काय सांगायचं असेल तर सांगा आपल्याला.
काय नाही, एक तरी कमीत कमी शेतकऱ्यानं खिलार गाई आपल्या दारात सांभाळली पाहिजे.
हां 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 हां.
हो.
बरं बरं. आपल्याकडे यायचं असेल तर कसं यायचं ते सांगा की आपल्याला.
आपल्याकडे यायला काय, पंढरपूरमधनं आला तर कराड रोडला महूद आहे, 3 तालुक्याच्या मेन शिवावरच आहे, 4 तालुके.
बरं बरं.
हो.
हां हां हां.
महूदपासून सांगोला रोडला 1 किलोमीटरवर आपलं घर आहे.
हां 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 हां. खुराक व्यवस्थापन काय सगळ्याला आता सगळं भरडा पेंड हे असतं काय काय वेगळं काय स्पेशल काय देता का त्याला?
काय नाही, खपरी पेंड भरडा स्पेशल काय अंडी असते ती, दूध असते दोन्हीला पण, तूप सुद्धा घातलंय मी.
हां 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 हां. हां हां. तूप?
हो.
हां हां हां. काय त्यांना फरक पडते किंवा काय शरीर वगैरे?
ताकद वाढती, चकाकी येते.
हां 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 हां.
हो.
चांगला नाद आहे आपला, मस्त. आम्हाला इथं आल्यावर बरं वाटलं बरं का. धन्यवाद आपल्याला माहिती दिली तुम्ही. आणि आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव संजय तुकाराम कारंडे, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां. बरं.
मोबाईल नंबर 9881893590.
धन्यवाद.
धन्यवाद.
फिरवा इकडे या.
जाऊ द्या खाली जाता.